ठरलं तर मग या मालिकेच्या 27 जुलैच्या भागामध्ये सगळे सुभेदार परिवार वाट पाहत असताना सायली धावत पळत आता दार उघडून आत येते. मी आले, मी आले असं म्हणत आता ती सगळ्यांना आवाज देते. सायलीला पाहून घरातले सगळेच जण, पूर्णाजी, प्रताप सगळ्यांना खूप आनंद होतो आणि सायली तू आलीस असं म्हणत सायलीला बघितल्यामुळे सगळ्यांच्या जीवात जीव येतो. त्याच वेळेला अर्जुन म्हणतो, मिसेस सायली तुम्ही होतात कुठे? इतक्या वेळेला गेलेलात कुठे? मला तर तुमचं काही कळतच नाही. यावरती सायली म्हणते, सर मी एकटी नाहीये, मी कोणाला तरी घेऊन आलेली आहे. आता मात्र सायली असं म्हटल्यावर ती सगळ्यांना प्रश्न पडतो, पण सायली या प्रश्नाचं उत्तर द्यायला थांबत नाही, ती डायरेक्ट बाहेर येते प्रतिमाला आणण्यासाठी. आता मात्र सगळ्यांनाच धक्का बसतो की सायली कुणाला आणायला बाहेर गेले आणि कोण आहे ती व्यक्ती. त्याच वेळेला अस्मिता म्हणते, आणलं असेल कोणतरी आश्रमातलं उचलून, आणि कुणालाही न विचारता आश्रमातल्या व्यक्तीला आणायला हिला काहीच वाटत नाही का? पण कोणीही अस्मिताकडे लक्षच देत नाही. तोपर्यंत सायली आता कल्पना समोर असताना प्रतिमाला घेऊन येते, प्रतिमाचा हात धरते आणि आता चला ना आत्या, चला ना असं म्हणत प्रतिमाला घेऊन येते. प्रतिमा आत यायला पण घाबरत असते आणि पूर्ण आपला चेहरा ओढणीने झाकून घेते. आता मात्र सायली सांगते, प्रतिमा आत्या या ना, आत या. आता अर्जुन टोकून टोकून पाहत असतो, कोण आहे ही व्यक्ती, कोण आहे ही व्यक्ती. तोपर्यंत आता मात्र कल्पना म्हणते, अगं सायली कुणाला घेऊन आलीस तू? यावरती सायली सांगत असते, अहो आई या प्रतिमा आत्या आहेत, पण तिला कुणी काही बोलूच देत नसतं. कल्पना, अर्जुन, प्रताप, पूर्णाजी सगळेच जण, कोण आहे ही, ही कोण आहे, अगं तू कुठे गेली होतीस, कुणाला घेऊन आलेली आहेस? एक ना हजार प्रश्न सायलीला विचारतात आणि सायलीला काहीच उत्तर देता येत नसतं. सायलीला प्रतिमा आत्याच्याबद्दल काही बोलता येत नसतं. ती सांगत असते, अहो या, अहो या असं बोलत असते. त्यावरती अर्जुन चिडतो, सायली कुठे गेल्या होतात तुम्ही, इतक्या रात्रीच्या कुठे गेल्या होतात आणि ह्या कुणाला घेऊन आलायत, काही स्पष्ट सांगत नाहीयेत, काही नाहीयेत. इकडे आमचा जीव किती टांगणी लागला होता तुम्हाला माहिती आहे का? आम्ही सगळेजण किती काळजी करत होतो, तुम्हाला काही पडलं नाही. इतके फोन केल्यानंतर फोन पण लागायचे बंद झाले. यावरती प्रताप म्हणतो, अर्जुन जरा शांत बस बरं, तिने कुणाला आणलंय, तिचं काय म्हणणं आहे, ऐकू तरी या ना आपण, असं म्हणत इकडे आता प्रताप अर्जुनला थांबायला सांगतो. तोपर्यंत अस्मिता म्हणते, एक मिनिट तिथेच थांब, अगं ऐऱ्या गायऱ्या कुणाला इकडे घेऊन येऊ नकोस, तुझ्या त्या अनाथ आश्रमामधील लोकांना तर बिलकुल नको. पूर्णाजी अगं तू बोल की, हे काय धर्मशाळा आहे का की उठसूट कुणालाही इकडे आणायचं? यावरती आता इकडे सायली सांगत असते, तुमचा चेहरा दाखवा, सगळ्यांना तुमचा चेहरा दाखवा, तोंडावरची ओढणी काढा आणि यानं कोणी परक्या नाही आहेत, हे यांचं घर आहे. आता हे यांचं घर आहे म्हटल्यावरती सगळ्यांना अजून धक्का बसतो. सायलीला नक्की काय बोलायचंय, हे यांचं घर आहे, कोण आहे ही बाई? आता पूर्णाजी म्हणते, सायली अगं कोण आहेत या, तू कुणाला घेऊन आलीस? तोपर्यंत प्रतिमा बाजूला सरते आणि घराच्या बाहेर जायला निघते. मग तिला दारातच सायली अडवते आणि यानं एकदा, फक्त एकदा तुमच्या चेहऱ्यावरची ही ओढणी काढा. यावरती प्रतिमा ओढणी काढायला तयार नसते आणि त्यामुळे सायली म्हणते, माझ्यासाठी माझ्यासाठी तरी एकदा ओढणी काढा ना तुम्ही, असं म्हणत ती आता कन्व्हिन्स करत असते. ती ज्या वेळेला कन्व्हिन्स करते सगळेच जण सायलीकडे पाहत असतात. तोपर्यंत आता मात्र सायली समोर येते, अगदी प्रतिमाच्या फोटोच्या इकडे, अगदी फोटोच्या समोर येऊन उभी राहिल्यावरती सायली आता इकडे प्रतिमाला सांगते, आत्या ओढणी काढा ना, तुमच्या चेहऱ्यावरची ओढणी तर काढा माझ्यासाठी एकदा. आणि सायली कुणाला आत्या म्हणते, कुणाला ओढणी काढायला सांगते हे काही कुणाला समजतच नसतं. त्यामुळे कल्पना म्हणते, अगं सायली कोण आहेत या, तू तरी आम्हाला सांग ना, आम्ही ओळखतोय का यांना? यावरती सायली म्हणते, हो आई, तुम्ही यांना ओळखताय, या आपल्या घरच्या आहेत, ह्यांचं हे घर आहे, असं म्हणत ती आता प्रतिमाला रिक्वेस्ट करते. फायनली प्रतिमा सगळ्यांच्या समोर आपली ओढणी काढते आणि आता प्रतिमाने सगळ्यांच्या समोर ओढणी काढल्यावरती मग मात्र सगळ्यांना 440 वोल्टचा धक्काच बसतो. सगळेच जण प्रतिमाकडे पाहत बसतात. पूर्णाजी तोंडाला हात लावते, म्हणजे ज्या प्रतिमाचा आपण अंतिम संस्कार केला, ज्या प्रतिमाला आपण आहुती दिली, त्याच प्रतिमाचा आता आपल्या डोळ्यांनी पाहायला मिळेल हे कधी वाटलं पण नव्हतं. ती प्रतिमा समोर बघून पूर्णाजीला जबरदस्त धक्का बसतो. आता मात्र पूर्णाजी, प्रताप हे सगळेजण पाहत बसतात आणि अस्मिता इकडे सगळ्यांना धक्का बसतो आणि पूर्णाजी तोंडातनं शब्द निघतात, प्रतिमा प्रतिमा असं म्हणत पूर्णाजी प्रतिमाला आवाज देते. आणि त्यावेळेला अर्जुनला समजतं की काही नाही, या गेल्या होत्या त्या म्हणजे प्रतिमा आत्याला अलिबागला आणायला. आणि आता अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या तू आलीस, सायली तुम्ही कमाल केलीत. यावरती आता पूर्णाजीला काय शब्द बोलावे काही सुचत नसतात. पूर्णाजी अगदी 21 वर्षापूर्वीचा भूतकाळ आठवते. 21 वर्षापूर्वीचा तोच दिवस ज्या दिवसाला प्रतिमा बर्थडेसाठी आलेली असते आणि तेव्हा पूर्णाजीने प्रतिमाकडून वचन घेतलेलं असतं की तुझ्या माझ्या अर्जुनचं आणि तुझ्या तन्वीचं मी लग्न लावून देईन. आणि त्यावर ती प्रतिमाने सुद्धा होकार दिलेला असतो. पूर्णाजी तू हे नातं जोडून मला न कायमचं आपलंसं करून टाकलंस, असं म्हणत प्रतिमाने पूर्णाजीचा हात धरलेला असतो आणि पूर्णाजी आणि प्रतिमाने घेतलेली वचनं, घेतलेले आणाभाका हे सगळं आठवतं आणि त्यानंतर तो निरोपाचा क्षण आठवतो, ज्या निरोपाच्या क्षणी तन्वी जायला तयार नसते. अर्जुन तिला समजवत असतो की तन्वी तू पुन्हा येशील, की तू तू आत्या तू तिला ठेव तन्वीला इकडे, असं म्हणत असतो. हे सगळे सगळे क्षण आता पूर्णाजीच्या डोळ्यासमोरून सरकतात आणि पूर्णाजीला जबरदस्त धक्काच बसतो. म्हणजे ज्या प्रतिमाला आपण 21 वर्षापूर्वी गमावलं, ज्या प्रतिमाचे अंतिम संस्कार एखाद दोन वर्षापूर्वी, एखाद दोन महिन्यापूर्वी आपण केले आणि आता त्याच प्रतिमाला आपण आपल्यासमोर जिवंत बघतोय. पूर्णाजी अगदी लहान मुलासारखी खुश होते. लहान मुलासारखी खुश होत पूर्णाजी धावत पळत समोर येते. आता प्रतिमा समोर असते, तिच्या चेहऱ्यावरती भाजल्याचे वांग असतात. पूर्णाजीचं लक्ष तोपर्यंत तिकडे जात नाही, कारण तिला फक्त आपली मुलगी समोर दिसत असते. मग पूर्णाजी समोर येते, अस्मिता हे वांग बघते, त्यावरती कल्पना म्हणते, प्रतिमा तू आलीस? अगं खरंच किती आनंद झालाय म्हणून तुला सांगू, तू कुठे होतीस? असं म्हणत कल्पना आता मात्र पाहते आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, सायली तुम्ही तुमचं म्हणणं खरं केलं. म्हणजे सायली तुम्हाला विश्वास होता की प्रतिमा आत्याच त्या आहेत आणि तुम्ही तुमचं म्हणणं खरंच खरं करून दाखवलं. तुमचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. सायली म्हणते, हो सर, मी तुम्हाला म्हटलं होतं ना की त्या प्रतिमा आत्याच आहेत आणि आज मी त्यांना प्रत्यक्ष घेऊन आले. असं म्हणत अर्जुन आणि सायलीचं बोलणं बाकी कोणाला कळत नसतं की सायलीला प्रतिमा कुठे भेटली, काय भेटली, तिने कसं आणलं हे कळत नसलं तरी सुद्धा प्रतिमा आले यापेक्षा दुसरा कोणता आनंद नसतो. मग पूर्णाजी समोर येते. समोर येऊन 21 वर्षांची तपश्चर्या पूर्ण झालेली असते आणि पूर्णाजी समोर येते. समोर येऊन ती प्रतिमाकडे पाहते. प्रतिमा, माझी प्रतिमा, आलीस तू? असं म्हणत ती आता प्रतिमाच्या समोर येते. अश्रू भरल्या डोळ्यांनी ती प्रतिमाला मिठी मारते आणि प्रतिमाला काहीच कळत नाही, कारण तिला काहीच आठवत नसतं. ही पूर्णाजी आहे, ही आपली मानलेली आई आहे, आपल्या आईची मैत्रीण आहे की बाकीची ही लोक कोण आहेत हे काहीच कळत नसतं. पूर्णाजी येऊन मिठी मारते आणि तिला जग जिंकल्याचा आनंद होतो. निघताना अपघाताच्या दिवशी मारलेली मिठी आणि आजची मिठी, 21-22 वर्षानंतर आपली मुलगी आपल्याला भेटल्याचा आनंद पूर्णाजीच्या चेहऱ्यावरती स्पष्ट दिसत असतो आणि तिला काय करू आणि काय नको असं होत असतं आणि मिठी मारून हमसून हुमसून पूर्णाजी रडत असते. 21 वर्षाची कसर भरून काढत असते. पण इकडे प्रतिमा मात्र पूर्णाजीला ढकलते. प्रतिमा पूर्णाजीला ढकलते आणि बाजूला होते आणि तोपर्यंत आता ती सायलीच्या मागे येऊन लपते. आता हे कोणाला अपेक्षितच नसतं. ज्याप्रमाणे आपल्याला आनंद झालाय त्याचप्रमाणे इकडे आता प्रतिमाला पण आनंद होणं अपेक्षित असतं आणि या सगळ्यामुळे प्रतिमाची रिॲक्शन बघून सगळ्यांना धक्का बसतो. प्रतिमा धावत पळत जाऊन सायलीच्या मागे लपते. सायलीच्या मागे लपून आता ती इकडे तिकडे कावरी बावरी होऊन पाहायला लागते. पूर्णाजीला हा धक्काच बसतो. प्रतिमा, प्रतिमा, मला इतका आनंद झालाय तुला बघून, तुला नाही का मला बघून आनंद झाला?
अगं आई आहे तुझी मी, आई आहे तुझी मी, असं म्हणत आता पूर्णाजी प्रतिमाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करते. सायली ही असं का वागती आहे? आपल्या आईला भेटून हिला आनंद नाही का झाला? अगं मी न मरणाच्या आधी फक्त एकदा तुझा चेहरा पाहावा म्हणून देवाकडे किती प्रार्थना केली, पण ती न्यूज आली आणि मी हादरले. पण आज मला ती बातमी जी मी वाट पाहत होते की माझी प्रतिमा माझ्यासमोर येईल, ती बातमी खरी झाली. आणि आज तू मला मिठी न मारता बाजूला लपतेस, प्रतिमा का वागतेस अशी, असं म्हणत पूर्णाजी हतबल होते. आणि तुला मी आठवत नाहीये का प्रतिमा, असं म्हणत आता पूर्णाजीला संशय येतो की ज्याप्रमाणे मला आनंद झालाय हिला का नाही आनंद झाला, ही का नाही माझ्याकडे येत आहे. पूर्णाजीला संशय येतो. त्यावेळेला कल्पना म्हणते, अगं प्रतिमा असं काय करतेस, आम्ही तुझी किती आतुरतेने वाट पाहत होतो आणि आज तुला आमच्या समोर पाहिल्यावरती आम्हाला किती आनंद झालाय, आम्ही शब्दात नाही ग सांगू शकत. पण प्रतिमाला ह्या गोष्टी काही कळतच नसतात, ती सायलीच्या मागेच लपत असते आणि सायली सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते की प्रतिमा आत्यांची स्मृती गेले, प्रतिमा आत्यांची वाचा गेले, पण तोपर्यंत कुणालाही काही ऐकायचंच नसतं, कुणाला काही धीरच नसतो. सगळेच जण आता प्रतिमाला तू का अशी वागतेस, तू का हे करतेस हे असं विचारत असताना इकडे आता अस्मिता म्हणते, पण प्रतिमा आत्या तू तर मेली होतीस ना, तुझा तर अपघात झाला होता ना, मग तू जिवंत कशी? असा अगदी फालतू प्रश्न फक्त आणि फक्त अस्मिता विचारू शकते. अस्मिताने असं विचारल्यावरती ती म्हणते, आणि तुझ्या चेहऱ्यावरती हे भाजल्याचे व्रण कसले आहेत, तू भाजलीस का कुठे, नक्की काय घडलंय, प्रतिमा आत्या बोल ना, असं म्हणत अस्मिता प्रश्नांवरती प्रश्न करते. तोपर्यंत पूर्णाजी म्हणते, प्रतिमा अगं बोल ना, तुझी आई तुझ्या समोर आहे, तुझी दादा बहिणी तुझ्या समोर आहेत, बोल ना प्रतिमा, काहीतरी बोल, असं म्हणत पूर्णाजी प्रतिमाच्या समोर येण्याचा प्रयत्न करते, प्रतिमाला धरण्याचा प्रयत्न करते. प्रतिमा अधिकच सायलीला मिठी मारते आणि सायलीच्या मागे जाऊन लपते. सायलीला आता या सगळ्यांना काय समजावं, कसं समजवावं हे काही कळत नसताना अर्जुन तिकडे येतो आणि प्रतिमा आत्या अगं असं का वागतीयस तू, तू पूर्णाजीला ओळखत नाहीयेस का? तोपर्यंत विमल पण येते. विमल पण हे दृश्य बघते आणि प्रतिमाचा फोटो विमलने प्रत्येक वेळेला पाहिलेला असतो आणि तीच व्यक्ती समोर बघून विमलला पण धक्का बसतो. विमल आणि प्रतिमाची प्रत्यक्षात कधी भेटच नसते. तोपर्यंत अर्जुन म्हणतो, प्रतिमा आत्या बोल ना, का वागतेस तू अशी, तू पूर्णाजीला डॅड मॉमला ओळखत नाहीयेस का, तू त्यांना आवाज का देत नाहीयेस, त्यांना जाऊन भेटत का नाहीयेस, त्यांना आनंद झालाय तसा तुला नाही का झाला, बोल ना प्रतिमा आत्या बोल ना, असं म्हणत अर्जुन प्रश्नांचा भडीमार करतो. इकडे सायली सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत असते की प्रतिमाची कंडिशन आत्ताच्या घडीला काय आहे, पण बाकी कोणाला काहीच कळत नसतं. प्रतिमा भेटण्याचा आनंदच इतका असतो की या सगळ्यामध्ये सायलीच्या बोलण्याकडे कुणा कुणाचं लक्षच जात नाही. तोपर्यंत आता मात्र अश्विन आणि चैतन्य हे जे सायलीला शोधायला बाहेर पडलेले असतात ते ताबडतोब घरी येतात. घरी आल्यावरती आता मात्र सायली वहिनी तू आलीस असं म्हणत अश्विन आणि चैतन्य खुश होतात.
आम्ही तुम्हाला शोधण्यासाठी कुठे गेलो होतो? यावरती चैतन्य म्हणतो, माहिती आहे का, म्हणजे आता मी तर कुठपर्यंत जाऊन पोचलो, सायली वहिनी कुठेच दिसला नाहीत, अहो तुम्ही कुठे गेला होतात? असं म्हणत अश्विन आणि चैतन्य हे दोघं जण सायलीवरती प्रश्नांचा भडीमार करत असताना अर्जुनमध्ये येतो आणि म्हणतो, त्या तुला भेटल्याच नसत्या, कारण त्या अलिबागला गेल्या होत्या. त्या अलिबागला गेल्या होत्या असं म्हटल्यावरती मग मात्र सगळ्यांना कळतं की प्रतिमाला आणायला सायली अलिबागला गेली होती. आणि त्यावरती प्रताप म्हणतो, काय म्हणजे प्रतिमा तू अलिबागला जातेस? सायली तुला अलिबागला भेटली? अलिबागला तू कशी काय? तू पनवेलहून अलिबागला का गेलीस? आणि अलिबागला राहत होतीस तर कळवलं का नाहीस? असं म्हणत आता प्रतापला जे पडलेले प्रश्न असतात ते तो प्रतिमाला विचारत असतो. त्यावरती आता प्रतिमा नाव ऐकल्यावरती इकडे चैतन्य आणि अश्विन यांना काहीच इथलं माहीत नसतो प्रकार, त्या टोकून टोकून पाहायला लागतात. आणि आता चैतन्याने पटकन ओळखलं नसलं तरी अश्विन झटकन ओळखतो की ही आपली प्रतिमा आत्या आहे. प्रतिमा आत्या तू? म्हणजे मी काय पाहतोय? मी तर समोर मिराकल पाहतोय, मला तर चमत्कार वाटतोय का हा चमत्कार घडला तरी कसा? सायली वहिनी तुला कुठे मिळाली प्रतिमा आत्या? असं म्हणत प्रश्नांचा भडीमार करत अश्विन चैतन्य सगळ्यांनाच पडलेले प्रश्न असतात. यावरती सायली म्हणते, हो प्रतिमा आत्या जिवंत आहेत, प्रतिमा आत्या मला अलिबागला सापडल्या, मी तिकडेच गेले होते आणि माझ्या फोनला रेंज नसल्यामुळे तुमचा कुणाकुणाचा कॉल मला रिसीव्हच करता आला नाही. असं म्हणत सायली सगळ्यांच्या प्रश्नांची एक एक करत उत्तरं देत असते, पण प्रतिमा मात्र मागे लपून बसलेली असते. तिला हे सगळेजण काय बोलतायत, आपण ह्याला काय रिॲक्ट करावं याबद्दल काहीही कळत नसतं. तोपर्यंत इकडे आता अश्विन म्हणत असतो, प्रतिमा आत्या खरंच चमत्कार घडलाय. यावरती अस्मिता म्हणते, हो रे, अरे म्हणजे त्या दिवशी त्या बाईंचा आपण अंतिम संस्कार केला ते त्या बाई प्रतिमा आत्या नव्हतीच, ती बाई कोणीतरी वेगळीच होती. कारण त्या बाई प्रतिमा आत्या असतील तर ही प्रतिमा आत्या कसं असणं शक्य आहे? प्रतिमा आत्या तर जिवंत आहे, मग कुणाचा अंतिम संस्कार केला आपण? काहीच कळत नाही. असं म्हटल्यावरती सगळ्यांना एकच प्रश्न सतावतो की खरंच मग त्या दिवशी अंतिम संस्कार कोणाचा केला? सगळ्यांच्या समोर ते दृश्य उभं राहतं ज्या वेळेला प्रतिमा जाण्याची बातमी आलेली असते. अर्जुनच्या डोळ्यामध्ये प्रश्न असतो की खरंच हे कसं काय घडलं, आणि अर्जुनच्या मनामध्ये शंका यायला लागते. आता अर्जुन आठवतो की ज्या वेळेला ती बॉडी सापडली होती त्यावेळेला तन्वी आणि त्या बॉडीची DNA taste करण्यात आली होती, मग ही DNA taste positive कशी काय आली? जर ही प्रतिमा आत्या आहे तर ती 100% प्रतिमा आत्या नसणार, मग ती प्रतिमा आत्या नसताना DNA taste positive आली कशी? नाही नाही, काहीतरी घोळ आहे. हा घोळ काय आहे हे अर्जुनला अजून कळलेलं नसतं, पण हा घोळ काय आहे हे शोधून मात्र तो काढणार असतो. त्याचा संशय बळावतो. सगळ्यांनाच त्या दिवशीची घटना आठवते. मंदिरामध्ये गेलेले सगळेजण आणि त्याच मंदिरामध्ये आलेले रविराज, रविराजांना आलेला फोन की ते DNA taste positive आहे आणि मटकन खाली बसलेले रविराज त्यांना प्रश्न विचारणारी पूर्णाजी, हे सगळं सगळं दृश्य समोर उभं राहतं आणि त्याच वेळेला प्रतिमा गेल्याची बातमी आपल्याला मिळाली हे सगळ्यांना आठवतं. मग त्यावेळेला जर ही बातमी मिळाली तर ही बाई कोण आहे हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. त्यावरती पूर्णाजी म्हणते, काय आहे हे सगळं? मग त्या दिवशी आपल्याला कुणी हे सगळं सांगितलं? सायली म्हणते, पूर्णाई मी तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर देते. पण पूर्णाईला या सगळ्या घडल्या प्रकारामुळे, म्हातारी असल्यामुळे तिचं BP shoot out होतं आणि तिला लगेच चक्कर येतं. एकतर म्हणजे प्रतिमा भेटल्याचा आनंद, दुसरं म्हणजे प्रश्नांचा डोक्यामध्ये माजलेलं काहूर आणि त्यात तिसरी गोष्ट म्हणजे भाजलेला प्रतिमाचा चेहरा आणि ती आपल्याला ओळखत नाही. या सगळ्याचा परिणाम पूर्णाजीवरती होतो. तिला चक्कर यायला लागते, तिला गरगर यायला लागतं. पूर्णाजी मटकन खाली बसते. सगळेजण तिला पाणी वगैरे देण्यासाठी येतात. पूर्णाई पूर्णाई असं म्हणत पूर्णाजीला आता मात्र उठवण्याचा प्रयत्न करतात, पण पूर्णाजी काही आता बोलायला तयार नसते. ज्या वेळेला पूर्णाजी काहीच बोलत नसते त्याच वेळेला कल्पना आणि इकडे प्रताप हे दोघं जण आता मात्र प्रतिमाला बोलतं करण्याचा प्रयत्न करत असतात, पण प्रतिमा सायलीच्या मागेच लपत असते. ती आडून आडून पूर्णाजीकडे पाहत असते, पण पूर्णाजीची काही बोलायला ती समोर येत नसते आणि आडून आडून फक्त पाहतच बसलेली असते. त्यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, ज्या क्षणाची वाट पाहिली तो क्षण समोर आलेला आहे. तो क्षण समोर आलेला असून तो क्षण आपल्याला एन्जॉय करता येत नाहीये, त्या क्षणाचा आनंद घेता येत नाहीये. काय नियतीने हे सगळं आपल्यासमोर वाढून ठेवलंय असा पूर्णाजीला प्रश्न पडतो. पण त्यातच पूर्णाजी आता मात्र सगळ्यांना सांगते की ताबडतोब रविराजांना बोलवून घ्या, रविराजांना इकडे बोलवून घ्या, जेणेकरून त्यांना सुद्धा आपल्या प्रतिमाला भेटू दे. यावरती कल्पना म्हणते, सायली खरंच तुझे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत. तुला काय होत, तू कुठे गेली होतीस आणि ही अवस्था कशी काय झाली प्रतिमाची? सायली सांग ना काय घडलं होतं, असं म्हणत कल्पना पूर्णाजीला पण शांत करते, सायलीला प्रश्न विचारत असते. पूर्णाई तुम्ही शांत व्हा, पाणी व्हा, पाणी घ्या, स्वतःची तब्येत सांभाळा, असं म्हणत कल्पना आता पूर्णाजीला शांत करते. प्रतिमा चाललेला गोंधळ पाहत असते, काय घडतंय काय नाही हे तिला कळत नसताना इकडे आता कल्पना सांगते, आपण सगळ्यांनी मान्य केलं होतं की प्रतिमा गेले, पण एकटी सायली होती जी सांगत होती की प्रतिमा त्या जिवंत आहेत आणि सायलीचा विश्वास खरोखर जिंकलेला आहे. सायलीचा विश्वास जिंकलाय आणि तिने सगळ्यांना ठामपणे म्हणणं होतं की जी आपण दहन करतोय ती प्रतिमा त्या नाहीये. यावरती प्रताप म्हणतो, हो ग, त्यावेळेला पण सायली ठाम होती आणि तिने आपलं मत खरं करून दाखवलं. सगळेजण सायलीचं कौतुक करत असताना फायनली आता रविराजांना बोलवलं जातं. रविराजांना बोलवल्यावरती धावत पळत ते येतात. पूर्णाई काय झालं, काय झालं, तुमची तब्येत तर ठीक आहे ना, तुम्ही मला का बरं बोलवलं? यावरती आता मात्र आता इकडे पूर्णाजी म्हणते, रविराज तुम्ही आलात, बरं झालं, बरं झालं तुम्ही आलात, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, जा तिकडे पहा, असं म्हणत जिन्यामध्ये बसलेल्या प्रतिमाकडे इशारा करत रविराजांना पूर्णाजी तिकडे जायला सांगते. रविराज एक एक पाऊल टाकत जिन्याकडे येतात. आता प्रतिमा त्या जिन्याच्या डिझाईन मधून व रविराजांकडे एकटक पाहते. रविराज हळूहळू हळूहळू प्रतिमाच्या समोर येऊन उभे राहतात. प्रतिमा ताडकन उभी राहते आणि रविराजांची आणि प्रतिमाची ही पहिली भेट असते. रविराजांना आपल्या डोळ्यावरती विश्वास बसत नसतो की ज्या प्रतिमाचा अंतिम संस्कार केला ती प्रतिमा आपल्या समोर येऊन उभी आहे, असा विचार करत ते आता हादरतात. प्रतिमा तू, प्रतिमा तू असं म्हणत ते प्रतिमाकडे आता मात्र इकडे पाहतच बसतात.